ट्रॅफिकला सुरुवात झाली. कोलाडला पोहोचलो आता. रोडचं काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. रोडचं काम चालू आहे त्याच्यामुळे वाहने सावकाश चालवत नाही, खड्डे जास्त आहेत त्याच्यामुळे वाहने सावकाश चालवतात. शुभ सकाळ मंडळी. तर आता सकाळचे आता 4 वाजलेत, आम्ही निघालो आपल्या गावी mahadला मंडळी. तर मंडळी हा व्हिडिओ मी आता 1-1.5 महिन्यांनी म्हणजे 1.5-2 महिने झाले व्हिडिओ मी काढला नाही, यूट्यूबवरती व्हिडिओ नाही काढला. तर आज काढतो मंडळी, बोललो गावी जाऊया आपण मस्तपैकी गणपतीला गावी जाऊया आणि व्हिडिओ काढतो आज. तर बघा माझ्यासोबत गजा आपला गजा आहे आणि ही आपले कोकणपरी मंडळी. बघा ही नवीन लाईट लावली मंडळी, काल लाईट लावले. हे बघा हे पण लिहिलं आहे काल Nikhil Mandavkar blog. तर मंडळी तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. गजा आणि आम्ही आज चाललो तर 4 वाजे आता निघूया आपण, बघूया आता कसं आहे रस्ता आहे, कसं काय सर्व आहे. तर निघालो आपण आता. हे बघा आपला हेल्मेटला आपण गोप्रो पण फिट केला मस्तपैकी. तर निघूया आता, पेट्रोल भरायला आलो तो इथे दहिसरला. तर मंडळी चला निघूया आता आपण. तर मंडळी चला आता आपण निघूया. हे बघा आपलं नाव इथे लिहिलं आहे मी कालच. हे आपली नवीन लाईट, आपली गाडी. चला गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी निघालो आता आपण आपल्या गावी mahadला कोकणात. तर मंडळी नवीन जी लाईट लावली आपण ती कशी दिसते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा अशी दिसते आपली नवीन लाईट. त्यात 7 मोड आहेत आणि आपल्याला नॉर्मली एकच ठेवायचा व्हाईटवाला. तर मंडळी पावसाचं आगमन झालंय, थोडं थोडं पाऊस पडतोय आता, बघूया जोरात पाऊस नको यायला, पाऊसच नको यायला गावाला जाईपर्यंत. तर मंडळी तिथे थांबलो होतो एका ठिकाणी, आपल्या सर्व कोकणातले मंडळी सर्व गाडी घेऊन टू व्हीलर वरती मंडळी निघाले गावाला आपल्या कोकणात. मजा आली, बरं वाटतं असं बघून सर्व आपल्या गावी निघालेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता समोर दिसतायत ते सर्व आपल्या गावी जातात कोकणामध्ये मंडळी. हे बघा अजून जाऊन तुम्हाला दाखवतो मी सर्वांना.
सध्या रस्त्याचं काम चालू आहे थोडंसं इकडे असं वाटतंय, थोडं डांबोर टाकून ठेवलेत, तुम्ही बघू शकता. हे बघा इकडे ह्या दोन गाड्या, आता तिकडे समोर पण गाड्या गेल्यात. तर मंडळी आज रविवार आहे, इंस्टाग्रामवर तुम्ही बघितलं की सर्व पब्लिक आपली कोकणामधली येणार आज सकाळ सकाळी गावी निघणार होते. आज आहेत, उद्या आहेत, याचे दोन्ही दिवस, उद्या परवा दोन्ही दिवस सर्व गावाला निघणार म्हणजे आपल्या कोकणातील मंडळी. खूप बरं वाटतं असं सर्वांना बघून. आपल्या गावी निघालो आपण, गावी कोकणात मंडळी. हे बघा इकडे पण गाड्या आहेत, गाड्याच गाड्या, आपल्या कोकणात जाण्यासाठी गाड्याच गाड्या लागल्यात. तर अजून रस्ता बाकी आहे खूप. त्या बघा त्या साईडला बघा इथे ट्रॅफिक लागली, त्या रोडला किती ट्रॅफिक लागले बघा. हे बघा. तर मंडळी त्या चहा प्यायला थांबलो आम्ही. मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये आलोय. तर पाऊस पण थोडा पडला मध्ये मध्ये बघा. थांबून आम्ही मग रेनकोट घातला, गाजाने रेनकोट नाही आणलाय. हे बघा, हे गाजा भिजलास काय? <laughs> हे बघा गाडीवर सामान बघा, आपल्या इथे बॅग आहे आपली, गणपती सामान पण आहे, कपडे पण आहे, त्याच्यात मोठा स्पीकर आहे आपला गोप्रो. तर चला मंडळी चहा प्यायला आहे मस्त गरम गरम. तर चहा प्यायला थांबलो आम्ही इकडे. ते जायचं आता आपण तिकडे, तर पनवेलला आपण तो राईड घेणार आपण आतमधून. तर मंडळी चहा प्यायला या, मस्त गरम गरम थंडी लागत होती खूप, तर चहा प्यायला या आता. तर चला मंडळी आता निघालो आपण. परफेक्ट 6 वाजलेत, तर तुम्ही बघू शकता समोर पावसाचं वातावरण पण झालंय त्या साईडला. इकडे आपल्या काही मंडळी पण भेटलीत, आपल्या कोकणातली मंडळी, ते महाबळेश्वरला जाणार आहेत आणि आपण mahadला जाणार मंडळी. तर निघतोय आता आपण. चला, पाऊस पडला तर पाऊस पण थोडा थोडा येतोय. गजा आता गजा एकदम फुल मस्त रुमाल लावला, हे एकदम हिरो वाटतंय गजा एकदम. <laughs> पावसाचं वातावरण बघा कसं आलंय. पाऊस तसा यायला नको, पण समोर तुम्ही बघता तर पावसाचं वातावरण खूप झालंय. तर चला आता आपण निघूया मंडळी.
पाऊस बघ अशा कोकणात पाऊस बघ. तर मंडळी आता बघा इथे आपण पोहोचलोय. इथून आपण आता राईट घेतला. आतमध्ये तुम्हाला रस्ता माहिती असेल हा कोणता रस्ता आहे. तर इथून आपण राईट घ्यायचा आहे आणि मग आपण लागणार आपल्या मुंबई गोवा हायवेला. मंडळी पोलीस बघा समोर कसं आहे माहिती आहे, रस्ता बघा किती खराब झालाय. एवढा रस्ता खराब झाला ना, हा एवढा आत्ताची इकडेच रस्ता आहे, अजून आपल्याला आतमध्ये पण जायचं आहे. तर इथे जेवढा रस्ता खराब झाला तर आतमध्ये किती असेल तुम्ही समजू शकता. मग इथून आपण राईट घ्यायचा आहे, नंतर मग लेफ्ट घ्यायचा आहे, डायरेक्ट मुंबई गोवा हायवे. मंडळी हे बघा आलो, समोर पाऊस बघा किती पडतोय. वा गोव्याला मस्त वाटतंय, पण खड्डे असे अचानक येतात ना मंडळी. तुम्ही पण गाडी घेऊन गावाला याल ना, सावकाशच या, खड्डे वगैरे बघून चाला. आपला पाऊस बघ, पाऊस माहित आपण लेफ्ट घेतोय आपण मुंबई गोवा हायवेला, मस्त एक नंबर. ह्या साईडला बघा, हे साईडला बाईक बघा किती आहेत आपल्या थांबल्या सर्व. हे सर्व आपल्या गावाला जाणारे मंडळी आहेत इथले, तुम्ही बघू शकता. आणि समोर पाऊस बघा किती पडतोय, पूर्ण पावसाने वातावरण कसं केलंय बघा, रस्ता बघा कसा आहे एकदम. चला गोवा mahad. तुम्ही बोर्ड वाचला काय मंडळी? तिकडे लिहिला होता बोर्ड. तर मंडळी आपल्याला दोघं जण भेटले होते, दोन गाड्या त्या महाबळेश्वरला जात आहेत, पण ते पुढे गेले आणि आपल्याला सिग्नल लागला, तर ते कुठे पुढे गेले ते आपण बघतोय. बघू आता आपल्याला कधी भेटतायत. पाऊस बघा येणार वाटतं जोरात, गजाने रेकॉर्ड नाही घेतलाय, पाऊस येतोय. ते रस्ता तसा इथे चांगलाच आहे, पण रस्ता चांगला जरी असला तर अचानक मध्येच खड्डे येतात. समोर पाऊस बघा, कर्नाळा पण पाऊस किती पडतोय बघा. आणि आता वाजलेत बघा किती, 6:30 वाजलेत. हा मंडळी रस्ता बघा कसा आहे, एकदम भारी. समोरचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, एक नंबर. आणि रस्ता पण भारी आहे, एक नंबर. इथे मजा येते गाडी चालवायला. कसं वाटतंय पूर्ण एकदम हिरवं हिरवं नेचर झालंय, एक नंबर दिसतोय. हे बघा कर्नाळा अभयारण्य. आता पोहोचू आपण, म्हणजे आपण तिथेच चाललो म्हणजे आपण त्या रोडलाच आहे. हे बघा समोर ते मोठे मोठे टेम्पोवाले येतात ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. बघा एक नंबर. तर समोरचा टेम्पो बघा किती हस्ती चाललाय, त्याच्यामुळे बाकीच्या गाड्या पण हस्ती चालतात आणि मग ट्रॅफिक जाम होते. तर फायनली आपण आता कर्नाळा अभयारण्याच्या मध्ये आलोय. बघा तुम्ही बघू शकता, बघा त्या नवीन कट्टे मस्त बांधले. ट्रॅफिकला सुरुवात झाली. कोलाडला पोहोचलो आता आणि तुम्ही बघू शकता इथेच ट्रॅफिक लागले. हे बघा बाजूबाजून गाड्या चालल्यात. खालती रस्ता बघा एकदम माती माती आहे आणि हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे वरतून. तर खालतून का आपण गाडी नेणार नाही, जेवढी वरतून नेता येईल तेवढीच वरतून न्यायची. खालती चिखल बघा, त्यात गाडी एकदा अडकली तर मग अडकली. हे बघा ट्रॅफिक लागले मंडळी. बघूया आता किती टाइम लागतो आपल्याला जायला. 8 वाजून 19 मिनिटं झालेत. हे बघा फुल ट्रॅफिक जाम.
बघू कशी बोलतात आता.
हा
बघ कशी बोलतात टाइम दिसला.
हे बघा तर गाड्या बघू शकता आस्ते आस्ते पुढे चालले आहेत.
रस्ता पण खूप खराब झाला आहे आणि काय बोलायचं. गाड्या पण बघा इकडून जात आहेत आणि त्या साईडने गाड्या येत आहेत, तर त्याच्यामुळे अशी ट्रॅफिक जास्त होते. आता मोठे मोठे टेम्पो आले तर अजून ट्रॅफिक जाम, आणि त्यात हा रस्ता एवढा खराब त्याच्यामुळे पण ट्रॅफिक जाम. हे बघा याला खडी आहे पूर्ण ह्याच्यात, खतरनाक रोड आहे, भयंकर रोड आहे. गाड्या अशा थांबून नको राहायला, गाड्या चालू राहायला पाहिजे तर बरं वाटेल. थांबून राहिल्या तर मग लेट होणार आपल्याला जायला. हां मंडळी, रस्ता बघा कसा आहे ते पूर्ण खराब. हे आता वाटतं नवीन केलं वाटतं, हे तेवढं तरी जरा चांगलं काहीतरी केले. ते परत खराब रस्ता आला, थोडा खराब थोडा चांगला. वरती बघा या साईडला ब्रिजचं काम चालू आहे, काम चालू आहे वाटतं. रोडचं काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. रोडचं काम चालू आहे त्याच्यामुळे वाहने सावकाश चालवत नाही, खड्डे जास्त आहेत त्याच्यामुळे वाहने सावकाश चालवतात. तर मंडळी आता mahadमध्ये एंट्री करतोय. हा बघा आपला हायवे, मुंबई गोवा हायवे, आणि हा जो रस्ता खालतून आलाय तो mahadमध्ये जातो. आता बघा गाडी गजा चालवतोय, मी मागे बसलोय.
मस्त मजा आली. पेट्रोल भरला आता तिथे शिरगाव फाट्याच्या इथे पेट्रोल भरला आणि आपण आता निघालो इथे. राजा आपला गाडी चालवतोय आणि मी मागे बसलोय.
पुन्हा खाली
ए इथून कुठं पुढून गजा रस्ता ना माहिती, पुढून पुढून गजा पुढून. तर मंडळी फायनली आलो आपण आता महाडमध्ये. हे बघा आता इथून आपण राईट घ्यायचा mahad, डायरेक्ट आतमध्ये जाणार आपण महाडमध्ये. तर मंडळी आता महाडमध्ये आलोय. पावसाचं आगमन पण थोडं थोडं झालं आता. आम्ही दोघांनी पण रेनकोट काढला आहे, आम्ही दोघांनी रेनकोट काढलाय. पावसाचं आगमन झालं आता. पाऊस जोरात नको यायला, आता जवळ पोहोचलोय तर उगाच पाऊस यायचा भिजायचा उगाच. हा बघा गजा गाडी चालवतो आपला गजा.
गिरीश्वर मंदिर दाखव.
काय इकडे
गिरीश्वर मंदिर.
इकडे मंदिर आहे एक महाडमधील. आलो आता आपण फायनल आपण ravdhal फाट्यावरती आलो आता. तुम्ही बघू शकता इकडे हा बघा ट्रॅफिक जाम. हे आपला ravdhal फाटा इकडे. आता बैठक सुटली या साईडला, आरामात घे गाडी.
पुन्हा होईल बघायचा असा.
तर फायनली मंडळी घरी पोचलो आता मी. सकाळी 4 वाजता आपण निघालो आणि मंडळी आता 10 वाजलेत, घरी पोचलो आपण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये मंडळी.